या विश्वातील समस्त रामभक्तांना आमचा विनम्र प्रणाम. हरिभक्त परायण बाळासाहेब बडवे लिखित बोध रामकथेचा या ग्रंथाचे अभिवाचन करतायत आस्मादिक अर्थात प्राध्यापक दीपक शांताबाई दत्तात्रय निकते. बोध रामकथेचा या भागामध्ये आज आपण अठ्ठावीसावा भाग पाहणार आहोत. यापूर्वी आपण बोध असा घेतला की संकल्पाशिवाय सिद्धी नाही. प्रभू रामाने हाच बोध या त्राटिका वधातून आपल्याला सिद्ध करून दाखवला. चला तर पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. भाग अठ्ठावीसावा. सूर्याच्या प्रकाशानं विश्वामित्र अधिक प्रकाशमान झाले. त्यांनी केलेल्या पहिल्या पराक्रमाने त्यांना अतीव समाधान झाले. त्याने पराक्रमी श्रीरामाच्या मस्तकाचे अवग्रहण केले आणि ते त्याला म्हणाले, हे वीरपुत्रा, मी आज संतुष्ट आहे, म्हणून तुला परिणामकारक अस्त्रांचं दान देणार आहे. हे महान वीरा, आज दिव्य व महान असे चंडचक्र, धर्मचक्र, कालचक्र, विष्णुचक्र आणि भयानक असे ऐंद्रिय चक्र, इंद्राचे वज्रास्त्र, शिवाचे श्रेष्ठ त्रिशूळ, ब्रह्मदेवाचे ब्रह्मशिर अस्त्र, ऐशिकास्त्र, परम असे ब्रह्मास्त्र देणार आहे. या अस्त्रांबरोबर दोन गदा म्हणजे मोदकी आणि शिसरी, धर्मपाश, कालपाश व वरुणपाश, याशिवाय शुष्क व आर्द्र अशी दोन प्रकारची विद्युतलता, नारायणी अस्त्र, अग्नीचे प्रिय असे अग्नेय अस्त्र, यालाच शिखरास्त्र म्हणतात. अनघा या प्रकारातले प्रमुख मानले गेलेले वायव्यास्त्र. इतकेच नाही तर हे परमवीरा, तुला हरिशिरस आणि क्रौंचाख, हरिशिरस्त्र आणि क्रौंचास्त्र, त्याचबरोबर दोन शक्ती देत आहे. हे पराक्रमी रामा, राक्षसाच्या वधासाठी कंकाल, घोर मुसल व किंकणी ही अस्त्रे दान करणार आहे. हे राजकुमारा, तुझ्या पुरुषार्थाला अधिक बलवान करणारी नंदन नावाचे प्रसिद्ध अस्त्र, विद्याधराचे एकस्त्र व उत्तम खडगही मी देणार आहे. हे रघुनंदना, गंधर्वाने अति प्रेम केलेलं संमोहन नावाचे अस्त्र, तसेच प्रस्थापन, प्रशमन, सौम्य अस्त्रेही तुला दान करणार आहे. राजकुमारा, वर्षण, शोषण, संतापन, विलापन, कामदेवाचं अत्यंत आवडतं दुर्जय अस्त्र, मादन आणि मानवास्त्र, तसेच पिशाच्याचे आवडते मोहनास्त्र, तामस, महाबली, सौभन, संवर्त, दुर्जय, मौसल, सत्य व मायामय अस्त्र, सूर्यदेवाचे तेजस प्रभ अस्त्र हे शत्रूच्या तेजाचे नाश करते. सोमदेवाचे शिशिर, विश्वकर्म्याचे दारुण अस्त्र, भगदेवाचे भयंकर अस्त्र, मनुचे सीतेशु अस्त्र वगैरे अस्त्र दान देण्यासाठी विश्वामित्रांनी गंगास्नान केले, भस्मधारण विधी केला. पूर्वाभिमुख होऊन प्रसन्नपणे या अस्त्रांची माहिती प्रभू रामचंद्रांना दिली आणि जपाचा प्रारंभ केला. तेव्हा ही सर्व तेजस्वी अस्त्र प्रभू रामाजवळ आली. त्यांनी सांगितले, हे महापुरुष हे महापुरुष आम्ही आपले दासत्व स्वीकारले आहे. आपण आमच्या सेवेचा स्वीकार करावा आणि आपली सेवा करण्याची संधी द्यावी. ही प्रार्थना करताच प्रभू रामाने त्यांना करस्पर्श करताच त्यांना आदेश दिला की आपण आमच्या मनात स्थिर व्हावे. असे म्हणून रामाने मुनींचे पदस्पर्श दर्शन करून नमन केले. हा विधी संपन्न झाल्यानंतर हे तिघेही पुढच्या प्रवासासाठी मार्गस्थ झाले. एका महापराक्रम्याला अस्त्र तेज प्राप्त झाले. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. संतांच्या प्रमाणाचा हा दाखला आहे. प्रभू राम आता अस्त्रसंपन्न झाले आहेत. वास्तविक पाहता हे वेदांतर्गत असलेले विज्ञानच आहे.
अध्यात्म शास्त्रातील वेद, उपनिषद हा जागतिक विज्ञान युगाचा मूळ पाया आहे, हे काही शास्त्रज्ञांनी देखील मान्य केले आहे. रामायणावर काही बुद्धिवंतांनी जी टीका केली, जे आरोप केले, त्यांनी वेदातील गृहीतके कधी पडताळून पाहिली नाहीत किंवा त्याचे सखोल ज्ञान संपादन केले नाही. हा धर्मद्वेष्टेपणा आहे. पाखंडी समाजवादी विचारवंतांची धर्माबाबत असलेली ती गरळ आहे. याबाबत अधिक स्पष्टीकरण करताना त्याचे अनेक दाखले उपलब्ध आहेत. या संदर्भात आर्यांच्या बाबतचा उल्लेख आपण वर केलेला आहे. वैदिक संस्कृती ही वैश्विक संस्कृती आहे, या संदर्भाचाही उल्लेख आपण घेतलेला आहे. प्रसिद्ध पाश्चात्य पत्रकार माल्कम ग्लॅडवेल याने आपल्या जगात गाजलेल्या ग्रंथात समाजशास्त्र आणि सामाजिक मानसशास्त्राचा अभ्यास यातून आढळणाऱ्या कार्यकारण भावावर प्रकाश टाकला आहे. त्याने अनेक उदाहरणं देऊन गृहीतके किती विश्वासार्ह असणार हे सिद्ध करून दाखवले आहे. एक उदाहरण देताना ते म्हणतात, चेंबरलेनने मोठी चूक केली. त्याने हिटलरला ओळखलेच नाही, पण चर्चिल कधी हिटलरला एकदाही भेटला नाही. त्याने हिटलरच्या बाबत जो अंदाज व्यक्त केला तो बरोबर निघाला, कारण त्याने जे गृहीत धरले होते ते काळाच्या कसोटीवर आधारभूत होते. विश्वामित्राचा विश्वास, श्रीरामावरचं प्रेम, भविष्याच्या कमालीचं सत्य, म्हणून प्रज्ञाचक्षूचे मतप्रदर्शन सत्य गृहीत तत्वावर आधारित आहे. म्हणून सडक्या वृत्तीने रामायणावर केलेले आरोप, आर्य संस्कृतीबाबत विकृत विकृत व्यक्त केलेली मनोवृत्ती ही निंदनीय आहे. आजही आपण राजकारणात विश्वासार्हतेचा जो खेळखंडोबा होताना पाहतो त्याचे मुख्य कारण म्हणजे विचारांचे षडयंत्र.
समाज मानसावर बिंबवणे हे आहे. राजकारणात समाजाचे सौख्य आणि असीम राष्ट्रनिष्ठा हे मुख्य दोन स्रोत आहेत. पण सत्ता आणि अहंकार, स्व स्वार्थांधाने येणारा आंधळेपणा यांनी राजकारणावर गारूड पांघरले आहे. स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे झाली, पण या अमृत महोत्सवी वर्षापर्यंत अयोध्येत राम मंदिर का उभे राहू शकले नाही? कारण भारतीय संस्कृतीचा आम्हाला पडलेला विसर. संस्कृतीपेक्षा स्वार्थ आणि सत्ता महत्त्वाची मानणाऱ्यांना या न्यूनगंडाने पछाडले होते. एक गोष्ट सत्य आहे, शंभर टक्के रामराज्य आले नाही हे सत्य असले तरी रामराज्याचे स्मरण मात्र प्रस्थापित होताना दिसते, हे नाकारता येत नाही. ही भारतीय समाजमनाची प्रचिती वाटते. अस्त्रसंपन्न प्रभुराम, वीरपुत्र लक्ष्मण आणि तेजस्वी विश्वामित्र पुढच्या उद्दिष्ट पृथ्वीच्या प्रवासासाठी प्रस्थान करते झाले. मार्गात जे योग्य ज्ञानात भर पाडणारे अनेक प्रश्न मुनिश्रींना प्रभू रामाने विचारले. ज्ञानसंपन्न उत्तर आणि प्रभूही प्रसन्न झाले. जय श्रीराम.